जाऊ आपण बाहेर, काय काय चाललंय बघू सगळ्या आजी लोकांचं. काय नटानटी चाललेले असतं त्यांचं. काय मेकअपचं सामान तर बाबा विचार करू नका, भरपूर सामान आहे त्यांच्याकडं. आणि एकमेकीचा करतात मदत वगैरे, नटत बसतात. तर तसंच बाहेर जाऊ, बाहेरचं पण बघू आणि काय चाललंय वरती पण बघू आजी लोकांचं. आज सगळे खुश आहेत आणि खुशी मामला आहे. काय चाललंय? हा निवांत. काय मग आज राकेश?
बर्थडे आहे.
कुणाचा?
छकुलीचा.
अरे बापरे, काय देणार मग छकुलीला?
आशीर्वाद देणार छकुलीला.
तुम्ही आशीर्वाद द्यायचं. मस्त मस्त. काय चाललंय मृदुलाजी? बाथरूम. अगं बाय गे.
आज बर्थडे छकुलीचा.
अरे बापरे, मग लग्नाचा कार्यक्रम चालू आहे का?
काय गेलं गेलं.
मंगल मावशी.
आशीर्वाद द्यायचा.
नखपालीस, लिपस्टिक,
सगळं
हा.
पायाला नखपालीस.
काय काय लावले?
पायाला नखपालीस, हाताला गगन लावला व्यवस्थित, टिकली, पावडर लावली.
हा. हा. हा.
नो लावला आणि पावडर लावली वरून, लिपस्टिक लावली.
अरे बापरे,
माळा घातल्या गळ्यात.
काय छान नटवले. बघू छकुले, बाहेर ये. चला, कोण कोण साडी नेसले बघू, या बाहेर चला.
सोन्याच्या माळा.
ते लगन घरामध्ये एक रूम देत नाहीत का नटायला, तसं वाटायला लागले आज मला. पडशील बाई छकुला.
नाही काय.
हा.
मी नाही पडत.
पायाला पण नखपालीस लावली?
हा.
कुठे लावली?
कुमार.
आणि ते ये ये बाहेर ये, बाहेर ये. ती लिपस्टिक बघा कशी लावली.
झुमका लावली.
हा?
झुमका.
असं साडीला हात लावायचा.
झुमका.
जरा वर धरायचं, द्यायचं असं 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 असं.
कसा?
असं असं नको घ्यायला. साडी जराशी वर धरायची ना एका हाताने. लुटू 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 लुटू.
Happy birthday Chhakuli.
Happy birthday.
खूप खूप.
खूप खूप.
तुला आशीर्वाद, उदंड आयुष्य मिळो सगळ्यांकडून.
तुम्हाला पण 100 वर्ष.
हा, मला आशीर्वाद दे तू.
धन्यवाद, आशीर्वाद 100 वर्षे सगळ्यांना, आपले बेटाला, आईला, आजीला, सगळ्यांना. हा.
अरे बापरे.
मावशीला तुला दुसरं.
हॅपी बर्थडे करा तिला सगळ्यांनी.
आशीर्वाद तुम्हाला. आशीर्वाद तुम्हाला पण 100 वर्ष आशीर्वाद.
अरे बापरे, एवढा?
हॅपी बर्थडे, 100 वर्ष आशीर्वाद.
हॅपी बर्थडे.
100 वर्ष आशीर्वाद.
Happy birthday.
Happy Happy birthday, 100 वर्ष आशीर्वाद.
happy birthday. आशीर्वाद छकुलीला आमच्या.
आली आली मंगल मावशी बी आली. हा, अगं माय गे, गळा भेट पण चालू आहे. हा.
झालं ना?
हा, भंडारी दादाकडे जा, राकेशकडे जा, लय वेळ झाला हात केला.
आहे का नाही? आहे का नाही?
100 वर्ष आशीर्वाद. हॅलो हॅलो मिस्टर.
हा,
Hello mister.
हा, अशी मॅडम पावसात म्हणा आम्हाला.
हा, अशी
मॅडम चांगलीच.
मॅडम नाही म्हणायचं, ती मॅडम नाही म्हणत मला.
मॅडम नाही म्हणते आई.
तर आई म्हणा ना.
असा आई भेटत नाही आपल्याला.
अशी आई
आईची स्तुती नकोय.
नाही भेटलं आपल्याला.
तुम्हाला आई चांगली भेटली ना, मग चांगली म्हणायची.
कुठं आई आपल्याला भेटलं इकडं.
चांगली म्हणायची.
चांगलं मग जन्म दिलेला आहे आपल्याला भेटलं.
सुशला मावशी, तुझा पण करणार आहे, तू नाराज होऊ नका. कोण कोण नाराज झालंय सांगा बरं मला.
नाही नाही, कोण नाही.
आज कोण कोण नाराज झाले? छकुलीचा वाढदिवस केला ना आमचा नाही केला.
काय
राकेश, तू नाराज झाला आज माझ्यावर? आ?
कोण माझं काय करायचं मग, हा?
जा राकेशकडे जा.
हॅपी बर्थडे छकुले.
आशीर्वाद 100 वर्ष, धन्यवाद.
आशीर्वाद.
हा हा हा, आशीर्वाद 100.
अगं बाई गे. अगं तुला स्वतःला चालाई ना आणि तू साडीन फिडीन निसून रपराईट रपराईट मॅचिंग केलं.
मग नको का आता?
पदर.
सगळे लोक येतो मग तुम्हाला म्हणते आईला.
हा.
हा, कसं ठेवलं शकूला? हा, आता आता बघा सगळे म्हणते लय चांगलं आहे.
चांगलं आहे.
आई चांगलं
रोज चांगला नसते का छकुला?
आता चांगलं आहे आज.
पण मला मला काय म्हणायचं छकुला, हे काय लिपस्टिक आहे का काय लावले, हे कसं लावले लिपस्टिक? होट आपले.
आज वाढदिवस म्हणून लावलं म्हणायचं.
हा?
चांगलं लावलं म्हणायचं आज.
पण होट मध्ये गेलेत आपले दात पडल्यामुळं. लिपस्टिक कशाला लावली? वरच्या कातड्याला, तोंडाला.
तसं तर तिला दिसत नाही.
<laughs> हो, कशी कशी डोळा मारते बघा. अगं बाई, पदर घेतल्यावर छान. पद्मशाली आहे तू, मस्त आहे, सुंदर आहे तू. खरंच छकुले, तू खूप सुंदर आहे. लहानपणी खूप छान दिसत असशील तू.
हा, सगळे म्हणायचे हैदराबादला.
हा.
तू नोर काय म्हणते मला, तू तेव्हा चांगलं होतं, आता पण चांगलं आहे असं म्हणायचं.
आता पण चांगलं आहे. साडी फिडी नेसली आता पण छान आहे. मग तुमचं काय चाललंय आज? काय वाटायलंय? छकुलीचा वाढदिवस आहे तर काय वाटतंय?
तुमचा वाढदिवस आहे, व्यवस्थित.
व्यवस्थित वाटतंय ना? आपण जाऊया वरती. दादा आला होता वरती, म्हणजे आपल्याकडे जो छोटा आला ना पाहुणा, तो आलाय वरती. अरे बापरे, काय केलंय, काय केलं दाद्या?
दादांनी.
आणि दाद्यानी पण टोपी घातली आहे. हा.
दादांनी.
पिशवी राहू दे.
कशामुळे घातलंय? छकुलीचा वाढदिवस आहे म्हणून, बर्थडे.
हा.
सगळे टोपी घातला.
सगळ्यांनी टोप्या घातल्यात बघा. चला, छान घातले की दाद्यांनी टोप्या सगळ्याला.
सगळे टोपी आणला.
हा चला, उठून उभ्या राहा सगळे, चला पटापटा. वाव, मस्तच आणला छकुले. दादांनी केक काय नाव टाकलंय?
नाव घातलाय त्याच्यावर.
बाप रे, किती मोठं छकुली नाव घातले दादानी वरती. छकुली
जोरदार करून राहिला दादा.
आ
दादा पण जोरदार. मजा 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 मजा.
आपण दादाचा करू एकदा हात जोडून.
हा.
आता गाणं कोण म्हणणार आहे?
पाडवळकर.
आज राकेश पण उभारलाय, मस्तपैकी उभारलाय छान. पाडोळकर आजी, चला म्हणा सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
कान म्हणा.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल ये मेरी है. काप छकुले. Happy birthday to you, birthday to you, day to Chhakuli, happy birthday to you, happy birthday Chhakule.
Happy birthday.
छकुलीला आपण केक चारू.
तोड नाही काय.
मग तुला बर्फी चारू का? म्हणून तर दादानी म्हणला छकुलीला ना केक नाही आवडत, तर म्हणून काजू कतलीवरी लावलेला केक आणलाय.
हा बरं. नको नको, मला आवड. बर.
तर हे बघ, तुला आवडते का? मऊ आहे का बघ, मऊ आहे का बघ, बघ मऊ आहे का, धरी तोडून घे.
हॅपी बर्थडे आशीर्वाद, धन्यवाद.
आवडला? हा म्हणा, हा म्हणा.
ये जिंदगी उसी की है जो किसी का हो गया, प्यार ही में खो गया.
सी की है.
ये जिंदगी उसी की है, ये बहार ये समा कह रहा है प्यार कर, किसी की आरज़ू में अपने दिल को बेकरार कर. ये बहार ये समा कह रहा है प्यार कर, किसी की आरज़ू में अपने दिल को बेकरार कर.
चल छकुले.
चलो.
हा, चला चला, उभे राहा असे एक. उभे राहा मागे सारखा थोडस मागे. आ डान्स करणार आहे? बरं जा, तुम्हाला काय करायचं ते करा, बसू नका, जा इकडं.
मेरी मेहंदी लगा, जल्दी से जा मेरा दूल्हा लेके आ, हाथों से मेरी मेहंदी लगा, जल्दी से जा मेरा दूल्हा लेके आ. दूल्हा क्या करना क्यों दिल से ही यार, कब से है दिल कब है प्यार, हे हाथों में मेरी मेहंदी लगा, जल्दी से जा मेरा दूल्हा लेके आ. परियों की है नगरी, परियों की नगरी, परियों की नगरी से है दिल से यार, कब से है दिल का दिल से है मेरा, कब से इंतजार, दूल्हा क्या करना क्यों दिल से ही यार, कब से है दिल कब का है प्यार, हे हाथों में मेहंदी मेहंदी लगा, जल्दी से जा मेरा दूल्हा लेके आ, हाथों में मेरी मेहंदी लगा, हाथों में मेरी मेहंदी लगा, जल्दी से जा मेरा दूल्हा लेके आओ. ला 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 ला.
मस्त छान.
मी हे पिक्चर बघितले होते ना तेव्हा.
हा का? हा.
परदेश पिक्चर बघितला होता.
हा, नाही नाही, मस्त. आज छकुलीच्या आनंदात तुम्ही सगळे आनंदी आहात ना? आनंद आहे ना? हा.
मला खूप आजचा दिवस चांगला गेला.
चांगला दिवस.
चांगला गेला.
मला खूप खूप खुशी आहे, मला खूप खूप मजा आहे. आज सकाळीपासून खूप खूप मजा केला सगळे. हा, ऐकेला.
आनंदी आहे ना तू छकुले? आनंदी आहे ना तू?
आनंद आहे.
आनंद मिळाला ना तुला?
सगळ्यांच्याच अशाच बर्थडेला मी डान्स करते वेगवेगळे.
हा, बर बर बर.
सगळे बघा आमचे हे निशाणे टोपे आज. सगळ्यांनी म्हणा असंच मस्त बर्थडे करा. काय आणि
बर्थडे.
बर्थडे करा.
आणि असंच आयुष्यामध्ये खुशीने आनंदाने राहा तुम्ही. छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये एक आनंद शोधत जावा आणि तेवढाच दिवस एक आनंदाचा जातो क्षण आपला, तर ते खूप महत्त्वाचं असतं. आज आमच्या सगळ्या आजी लोकांच्या चेहऱ्यावर हसू होतं, पण आमच्या कोणी सुशेला मावशीने विचारलेला आहे माझा बर्थडे कधी करणार आई, तर नक्की करणार आहे तुझा पण बर्थडे. हा करू तिचा बर्थडे करू आपण आता. आता झालेला आहे तर म्हणा असंच भेटूया.
असं भेट.
कुंभार मॅडमला पुढं पाठवा जरा.
कुमार मॅडम,
हा म्हणा कुंभार मॅडम तर बघा. हा म्हणा, हा म्हणा.
मॅडम कड बघा.
लाईट करा, कमेंट करा, लाईट करा, कमेंट करा. असाच व्हिडिओ पाहत जा आमचा, असाच व्हिडिओ पहा.
धन्यवाद धन्यवाद.
व्यवस्थित. Thank you.
आशीर्वाद म्हणा, आशीर्वाद. धन्यवाद.
आशीर्वाद सगळ्यांना.